नमस्कार, सर्वांना माहिती असायला हव्या अशा 20 उपयोगी kitchen tips आज आपण पाहूया. 1. मटकी किंवा चवळीची उसळ शिल्लक राहिल्यास फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवावी. दुसऱ्या दिवशी त्यात थोडे टोमॅटो चिरून घाला. थोडा नारळ खवून किंवा कोरडे खोबरे किसून घाला. मिक्सरमध्ये चांगले घुसळा. थोडे पाणी घालून परत घुसळून गाळा. सुंदर चविष्ट सूप होते. पौष्टिक असते. उसळही वाया जात नाही. 2. पालक उकळून तो बारीक वाटून त्यामध्ये मीठ, मिरपूड व लिंबाचा रस मिसळावा. दिवसभरात भूक लागेल तेव्हा हा पालक खाऊ शकता. हे खाणे पौष्टिक तर आहेच, शिवाय यामुळे शरीराला आवश्यक असणारे लोहदेखील यातून भरपूर मिळते. 3. कधीकधी शिळ्या पोळ्या शिल्लक असतात, पण त्याचा नवीन पदार्थ तयार करायला वेळ नसतो. तेव्हा पोळ्या वाळवल्यानंतर मिक्सरमधून त्याची बारीक पूड तयार करून डाळीच्या पिठात तिखट, मीठ, हळद, जिरेपूड घालून पोळीचे कूट घालून शेव करावी. छान खुसखुशीत होते. ही पोळीची पूड घातल्यास मोहन घालावे लागत नाही. दुसऱ्या दिवशीच्या पोळ्यांच्या कणकेतही ही पोळीची पूड घालता येते, त्यामुळे पोळ्या मऊ होतात. 4. आवळ्याचे चूर्ण पाण्यात घाला व त्यात लिंबू पिळा. हे मिश्रण लावून केस धुतल्यास केस मऊ व काळे होतात. 5. रात्रभर आवळे पाण्यात भिजत घाला. सकाळी ते आवळे बारीक वाटा व गाळून घ्या. त्या पाण्याने केस धुवावेत. 6. ज्वारी, बाजरी आणि मक्याची भाकरी करताना त्या बऱ्याचदा मोडतात. म्हणून त्यात गव्हाचं पीठ व 1-2 उकडलेले बटाटे घालावेत. पीठ चांगले मळून घ्यावे म्हणजे भाकरी तुटणार नाही व चव देखील चांगली येईल. 7. आवळ्याचे चूर्ण खोबरेल तेलात घालून त्या तेलाने केसांना रोज मालिश करा. केस वाढतील. 8. पुदिन्याची पाने व कोथिंबीर एका पिशवीत ठेवू नयेत, लवकर कुजतात. 9. कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासल्यास वस्तू छान चकचकीत दिसते. 10. पुदिन्याची पाने सोड्याच्या पाण्याने धुवावी, दीर्घकाळ ताजी राहतात. 11. जिलेबी घरी बनवताना आयसिंग ट्यूब किंवा आयसिंग गन वापरावी. जिलेब्या एकसारख्या व लवकर होतात. 12. मिक्सरमध्ये नुसती वेलची पावडर करणे कठीण जाते. सालासकट वेलची घेऊन त्यात साखर टाकून वाटल्यास वेलची पूड चटकन होते. कोरड्या डब्यात ठेवली तर ही वेलची पूड काही महिने सहज टिकते. 13. साबुदाण्याची खिचडी मऊ आणि मोकळी होण्यासाठी साबुदाणा पाण्यात न भिजवता दुधात भिजवावा. खिचडीला फोडणी देऊन झाल्यानंतर पुन्हा थोडे दूध शिंपडावे म्हणजे खिचडी मऊ आणि मोकळी होते. 14. पकोडे करताना त्यात मूठभर तांदळाचे पीठ मिसळा. यामुळे पकोडे अधिक कुरकुरीत होतात आणि तळायला तेलही कमी लागते. 15. मिठाई बनवताना ड्रायफ्रूटऐवजी कलिंगडातील तसेच काकडीतील बिया वापरता येतात. बिया स्वच्छ धुवून वाळवून ठेवाव्या. मिठाई सजवताना याचा उपयोग होतो. 16. रसमलाई बनवण्यासाठी डब्यातील रसगुल्ले वापरायचे असल्यास ते गरम पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवावे. रसगुल्ले फुगून आकाराने दुप्पट होतात. नंतर रसमलाईसाठी वापरावेत. 17. गोड पदार्थात किंवा पुलाव इत्यादींमध्ये दरवेळी सुकामेवा घालणे जमत नसेल तर भाजलेले शेंगदाणे साले काढून तुपात तळून वापरावे किंवा लाल भोपळ्याच्या बिया सोलून घालाव्यात.
18. उडीद किंवा मुगाचे वरण करताना शिजलेल्या डाळीत एक छोटा चमचा लोणी घाला, डाळ चवदार होईल. 19. श्रीखंडासाठी चक्का आणि साखर एकत्र करताना त्यात थोडीशी फेटलेली क्रीम मिसळावी. साधारण 1 किलो चक्क्यात 200 ग्रॅम क्रीम या प्रमाणात घ्यावे. श्रीखंडाला चांगली चव येते. तसेच उन्हाळ्याच्या दिवसात 10-12 दिवस श्रीखंड अगदी चांगले राहते. 20. लेट्यूसची जुडी खालची बाजू पाण्यात रात्रभर ठेवावी, पाने अगदी टवटवीत राहतात. वरील सर्वांना माहिती असायला हव्या अशा उपयोगी kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.